la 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 ಸಾರುವ ವಿಶ್ವಾಸ ಜೀವನ ನಡೆಸುವ ಆತ್ಮರ ನೆರವನು ಕೋರುವ ಸ್ನೇಹದ ಜ್ವಾಲೆಯ ಉರಿಸುವ ದೇವರ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಧರೆ म्हणतात ओल्ड गोवा वॉईस रॉयल्स आर्च म्हणून आमच्या पोर्तुगीज पंधराव्या शतमानात व सोळव्या शतमानांत या मांडवी रिवर म्हणल्या नंथ नसल्या पहिलेचं सरकार व किंग आदिल शहा ता सोलव न या नंथ हा भीत आलेून त्या उगडा असा की आर्च बांधल्या आणि हंगा वैर आसाबुक हेअरकतो पोर्तुगीजांचं ताले कॅप्टन ताच्या पोंदाक आसा आदिल शाह म्हणून तो मुस्लीम रूल ऑफ बिजापूर आसो ताणें गोंयांत स्वाधीन केल्ले तो ताच्या पांयां ताळो आसा ताच्या इगर्ज त्या शैलीन तेर आसा ही इगर्ज मदले पळयताना डोम आसा सायडीक दोन व्हडले बेल्फ्री आसा कोण त्या शैलीचेर आसा थंय ही इगर्जीन मीस जायना पूण वर्साक एक फावट कितें मीस करता सांताचे ಭರವಸೆ ತುಂಬಲಿ ಆತ್ಮರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ನೆಲೆಸಲಿ ಕಾಲು ನಮ್ಮಲಿ ನವ ಚೈತನ್ಯವ ಹರಿಸಲಿ ದೇವರ ವಾಕ್ಯವ ಬಿತ್ತಲು ಶ್ರದ್ಧೆಯ ನಮ್ಮಲಿ ತುಂಬಲಿ ಜಗದ ಸೃಷ್ಟಿ ಸಮಸ್ತವು ಹಂಗ ಸರ್ ಆಮಿ ಪಳ್ಳಿ ಗರ್ಸ್ ಅಂಕು ಅಲ್ಮಾರಿಗೆ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಸೇಂಟ್ ಮೇರೀಸ್ ಚರ್ಚ್ ಇನ್ ಓಲ್ಡ್ ಗೋವಾ ಹಂಗ ಸರ್ ಈಗ ಬಂದಲ್ಲಿ ಪೋರ್ಚುಗೀಸ್ ಅನಿ ಸಮವೇರ್ ಸಿಕ್ಸ್ಟೀನ್ ಸೆಂಚುರಿ ದೇವಾ ಕರ್ಗಾಂಧಿ ಮಾರಿಯಮ್ಮ ಕರ್ಗಾಂಧಿ ಉಂಕು तांकां जैत फावो झाल्याक आणि आमचे पूर्वज म्हणतात हंगाम फेस्त सुरू झाले म्हूण लोक येतालो फुलां भेटो एक मागीर उपरांत लोक हाऊन दुसऱ्या दुसऱ्या गांवांत गेल्या उपरांत ती बोंबई पावली थं देसाव सुरू झाले दांडरा म्हणाल्यात थंय तर मोंते मारियानो फारंगी पेटे तेन्ना सगळे आमच्या मंगळूरात ही गरजानी विस्तारले ही जावन असता ही इतिहास धरी भरवसे तु आत्मरु नम् नेसी पुनश्चेतनगी देवर सम्रज्य दरयी भरवसे तु आत्मरु नम् सली ുഷ്ട ശക്തികൾ തോലക ജഗലീ ശാന്യ മഴ സുറത്തിരീ ദേവര സാമ്രാജ്യ ധരെയ 怎样？ ಅನುಗ್ರಹದ ಸಮಯವಿದು ಕ್ರಿಸ್ತನ ಮಹಿಮಯ ಸಾರುವ ವಿಶ್ವಾಸ ಜೀವನ ನಡೆಸುವ ಆತ್ಮರ ನೆರವನ್ನು ಕೋರುವ ಸ್ನೇಹದ ಜ್ವಾಲೆಯು ಸಮಯವಿದು ಕ್ರಿಸ್ತನ ಮಹಿಮಯ ಸಾರುವ ವಿಶ್ವಾಸ ಜೀವನ ನಡೆಸುವ ಆತ್ಮರ ನೆರವನು ಕೋರುವ ಸ್ನೇಹದ ಜ್ವಾಲೆಯ ಉರಿಸುವ ದೇವರ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಧರೆಯಲ್ಲಿ